का Sanvar आहे आणि त्या सणावाराच्या दिवशीच चिडचिड होते. सर्वांचं, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत श्रावण महिन्याचं महत्त्व आणि श्रावण महिन्यामध्ये आपण कुठली पूर्वतयारी करून ठेवावी जेणेकरून आपण Sanvar जे आहे ते अतिशय आनंदाने साजरे करू शकतो. तर ही सर्व माहिती मी तुम्हाला ह्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. ज्याप्रमाणे हे Sanvar साजरे करणं पालक म्हणून आपलं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे, त्याचप्रमाणे आपण हे Sanvar कुठल्या पद्धतीने साजरे करतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्याबद्दलच पुढचा टप्पा असणार आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला श्रावण महिन्याचं महत्त्व सांगणार आहे. मध्ये तुम्हाला एकदा मी सांगितलं होतं की आपले हे Sanvar जे आहे हे आपल्याशी आणि आपल्या मातीशी, निसर्गाशी हे जोडले गेलेले आहे. श्रावण महिन्याला सुद्धा सांस्कृतिक, धार्मिक, निसर्गाशी आणि आरोग्याशी संबंध असलेलं महत्त्व आहे. तर आपण एक एक करून हे सगळे महत्त्व आता सगळ्यात पहिल्यांदा बघूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात की धार्मिक महत्त्व. तर धार्मिक महत्त्व या महिन्याला माझ्या मते तुम्हा सगळ्यांना माहिती असणार की ह्या महिन्यामध्ये भगवान शंकरांची उपासना केली जाते. ह्या शंकराच्या पिंडीला जलाचा अभिषेक केला जातो, पंचामृताचा अभिषेक केला जातो, बेलाच्या पत्राला चंदन लावून ते अर्पण केले जाते, शिवमूठ वाहिली जाते. तुम्हाला स्क्रीनवर मी तुम्हाला देणार आहे, मी स्क्रीनवर तुम्हाला देत आहे की कुठल्या सोमवारी कुठली शिवमूठ आपल्याला अर्पण करा, वेगवेगळी शिवमूठ ही महादेवाला अर्पण करत असतो. आणि ह्या महिन्यामध्ये मंगळागौरीचं व्रत असतं. ज्या नवविवाहित स्त्रिया असतात त्यांच्यासाठी हा महिना अतिशय महत्त्वाचा असतो. नंतर जो श्रावण महिना येतो त्या श्रावण महिन्यातल्या मंगळवारी हे मंगळागौरीचं व्रत केलं जातं. या व्रताकरिता जी नवविवाहित स्त्री असते ती माहेरी जात असते. माहेरी गेल्यानंतर त्या मंगळागौरीची आपण पूजा करत असतो. त्यानंतर जागरण करून, गाणे गाऊन, फुगड्या खेळून हा जो आनंद आहे तो एकमेकींसोबत शेअर करत असतात. तिच्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान यावं यासाठीचं हे तिचं व्रत महत्त्व असतं. त्याचप्रमाणे ज्योती मातेचं पूजन या महिन्यामध्ये केलं जातं. प्रत्येक शुक्रवारी ज्योती मातेचं पूजन केलं जातं. ज्योती मातेचं व्रत हे याच्यासाठी करतात जेणेकरून आपली मुलं बाळं हे सुखी राहावीत. ज्या ठिकाणी असतील तुमची मुलं बाळं त्या ठिकाणी ते सुखा समाधानी राहावो ह्या आणि त्यांचे आरोग्य व्यवस्थित राहो ह्यासाठीचं हे व्रत असतं. तर अशा प्रकारे प्रत्येक व्रताचं हे महत्त्व हे या महिन्यामध्ये आहे. या महिन्याला धार्मिक महत्त्व सुद्धा आहे. त्यानंतर दुसरं महत्त्व जे आहे ते सांस्कृतिक महत्त्व आहे. सांस्कृतिक महत्त्व म्हणजे की या महिन्यामध्ये खूप असे Sanvar येत असतात. ह्या सणावारांना आपण एकमेकांना भेटतो, त्यामुळे सामाजिक विचारांची देवाणघेवाण होत असते आणि सगळे मिळून मिसळून हे सण साजरे करतात. त्यामुळे आनंदाचं सुद्धा वातावरण निर्माण होतं.
या महिन्यामध्ये Sanvar येतात जे की नागपंचमी, रक्षाबंधन, पोळा आणि जन्माष्टमी असे हे सण येत असतात. नागपंचमी
नाग जो आहे बिळातील सर्व उंदीर गिळून घेतो आणि त्यामुळे शेतकरी राजाची जमीन ही सुरक्षित होते. शेतकरी राजा मित्र म्हणून नागाची पूजा करतो, वारुळांची पूजा करतो. तर अशा प्रकारे नागपंचमीचं महत्त्व आहे.
त्यानंतर रक्षाबंधनला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे.
भावा बहिणींच्या नात्याचा उत्साहाचा हा सण मानला जातो आणि अतिशय आनंदाने आपण हा साजरा करत असतो.
त्यानंतर जन्माष्टमी, गोपाळकाला ह्याला सुद्धा महत्त्व आहे. आणि त्यानंतर जी पिठोरी अमावस्या म्हणजेच पोळा हा सण येतो त्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर अशा प्रकारे या महिन्याला सांस्कृतिक सुद्धा महत्त्व आहे. आता बघूयात निसर्गाशी संबंध. तर या महिन्यामध्ये जो वातावरण जे असतं ते अतिशय सुंदर असतं. आषाढामध्ये धो धो पाऊस झालेला असतो आणि श्रावणामध्ये रिमझिम रिमझिम असा पाऊस सुरू असतो. कधी ऊन तर कधी पाऊस, असा पावसाचा खेळ सुरू असतो आणि सर्व सृष्टी ही हिरवीगार झालेली असते आणि ही सगळं सृष्टी बघून आपण मनमोहक झालेलो असतो. तर अतिशय सुंदर हा निसर्ग आपल्याला ह्या काळामध्ये अनुभवायला मिळतो. त्याचबरोबर शेतकरी राजासाठी हा अजून महत्त्वाचा काळ असतो, कारण की ह्या काळामध्ये शेतीची कामं सुरू होतात. नांगरणी, पेरणी, रोपांची लागवड करणं ह्या सगळ्या गोष्टी शेतकरी राजासाठी ह्या सुरू होत असतात. आपण बघूयात आरोग्याचं महत्त्व. आरोग्याचं महत्त्व असं आहे की या काळामध्ये खूप खूप अशा पालेभाज्या, रानभाज्या येत असतात ज्या की आपल्याला वर्षभर बघायला सुद्धा मिळत नाही. त्यामुळे ह्या वेगवेगळ्या ज्या पालेभाज्या खाऊन आपण आपलं आरोग्य चांगलं करू शकतो. आपल्याला माहिती आहे, आरोग्यासाठी अतिशय चांगले असतात पालेभाज्या, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
आणि अशा प्रकारे आपल्याला ह्याचं आरोग्याचं सुद्धा महत्त्व आहे.
या महिन्याला धार्मिक, सांस्कृतिक, निसर्गाशी, आरोग्याशी संबंध असलेलं महत्त्व आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण बघणार आहोत, जो की आपल्याला हे Sanvar साजरे करायचे आहेत. तर हे साजरे करतो ते अतिशय आनंदाने आणि उल्हासाने साजरे करायचे असतात. पण हे कधी करू शकतो आपण? तुमचं असं कधी होतं का, Sanvar आहे आणि त्या सणावाराच्या दिवशीच चिडचिड होते किंवा सगळ्यांना सुट्टी असते आणि तुम्ही कामामध्ये खूप बिझी असतात नेमकी त्याच दिवशी, असं होतं का? आणि याचं होण्याचं कारणच हे आहे की अनप्लॅनिंग.
तर ह्यातला सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे साफसफाईचा. जसे Sanvar येत आहे तर आपण साफसफाई ही घरातली करत असतो, तसं आपली मंथली आणि वीकली पण करत असतो. पण काही वेळेस आपल्याला ते पॉसिबल होत नाही, तर आपण सणावाराच्या निमित्ताने किंवा ना आपण ती साफसफाई ही करत असतो. आणि मग त्यामध्ये आपले फॅन साफ करणे आले, जाळे काढणं झाले, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला ह्या करायच्या असतात, कारण की नंतर जो वेळ असतो त्या वेळेमध्ये आपल्याला ही सगळी कामं करायला जमत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जसं की पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे आपण खूप काही बल्कमध्ये कपडे आपण धुत नाही किंवा खूप काही भांडी घासायला काढत नाही जे आहे त्याच्यामध्ये फक्त झाड झटक वगैरे करत असतो, म्हणजे इन शॉर्टमध्ये डस्टिंग आपल्याला करायची असते. तर ही Sanvar येण्याच्या आधीच आपण आपली डस्टिंग जी आहे ती करून ठेवावी. त्यानंतर घरातल्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या ऑर्गनाईज करायच्या आहे. जसं की हा माझा ड्रॉइंग रूममधला ड्रॉवर आहे, टीव्हीच्याच समोरचा आहे आणि ह्यामध्ये खूप असा पसारा असतो, कारण की कोणी पण काही बाहेरून आणली की छोटी मोठी गोष्ट जी असते त्या ड्रॉवरमध्ये टाकून देतो, त्यामुळे खूप पसारा झालेला. मग मी आज तो सगळा पसारा काढला आणि जे आपल्या घरामध्ये वेस्ट कार्डबोर्ड पडलेले असतात ते सगळे त्यामध्ये ठेवून असे व्यवस्थित ऑर्गनायझर्स बनवून घेतले. आता ह्यामध्ये मी सगळ्या गोष्टी सॉर्ट करून एक एक करून ठेवणार आहे, जेणेकरून म्हणजे घाईमध्ये सुद्धा आपल्याला वस्तू दिसतील आणि कितीही घाई असली तरी पण आपण वस्तू इकडे तिकडे टाकणार नाही, बरोबर त्या बॉक्समध्येच ठेवू. तर मला ज्या गोष्टी गरजेच्या आहेत किंवा सगळेजण सगळ्यांसाठी हा ॲक्सेसेबल आहे, तर गाडीच्या चावा, वॉचेस वगैरे आणि घरामध्ये छोटं मोठं जे सामान लागतं ते सगळं मी या ड्रॉवरमध्ये ठेवतं. तर तुमच्या पण घरामध्ये काही तुम्हाला वस्तू असतात ज्या गरजेच्या लागतात त्या तुम्ही व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवा, ज्या की तुम्हाला गरज लागतील. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवघर स्वच्छ करायचं. देवघर स्वच्छ करून ठेवलं की आपलं बऱ्यापैकी काम हे पूजा वगैरे करण्यासाठी इझी होतं. तर त्यासाठी मी एक लिक्विड बनवून घेते. पाणी घेतलं, त्यामध्ये थोडंसं विनेगर टाकलेलं आहे आणि त्याने मी सगळ्या भिंती साफ करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला देव स्वच्छ करायचे असतात, तर देव स्वच्छ करण्यासाठी मी हे स्वामी समर्थ केंद्रामधनं हे <clears throat> liquid मिळालं, तर ह्या लिक्विडने सगळे देव जे आहे मी ते स्वच्छ करते. पितांबरीने स्वच्छ करू नये असे म्हणतात आणि म्हणून म्हटलं की चला यावेळेस हे जे लिक्विड आहे ते वापरून बघूयात. त्यामुळे मी हे लिक्विड वापरते आहे. मी गेले काही महिने आता हेच लिक्विड वापरत आहे आणि बऱ्यापैकी छान ह्याने देव जे आहे ते स्वच्छ होतात. आपल्याला फक्त जे लिक्विड आहे ते आपल्याला ह्या देवांवर टाकायचं आहे आणि व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून आपण कोरड्या कापडाने पुसून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपली जी पितळेची भांडी वगैरे आहे तीसुद्धा आपल्याला घासून घ्यायची आहेत. आपल्याला जी पूजेसाठी लागणार आहे तर ती आदल्या दिवशी आपण ही सगळी स्वच्छ करून ठेवायची आहेत. मी काही दिवे वगैरे आहे ते पण काढून घेतले आहेत, कारण की आता दीप अमावस्या येणार आहे, तर दीप अमावस्येसाठी सुद्धा दिवे आत्तापासूनच काढून ठेवले आहे आणि त्यांना स्वच्छ केलेले आहे. तर तुम्ही अशा प्रकारे पूर्वतयारी तुमची करू शकता.
त्यानंतर देव्हाऱ्याची स्वच्छता, आपल्याला देव्हाऱ्याची स्वच्छता करून घ्यायची आहे. तुम्हाला सांगितलं की मी एक लिक्विड बनवलं आहे, त्या लिक्विडनेच आता देव्हाऱ्याची स्वच्छता करून घेणार आहे, भिंतींची स्वच्छता करून घेणार आहे. आधी संपूर्ण देवघर खाली करून घेतलं आणि आता सर्व भिंती, ड्रॉवर वगैरे जे आहे ते साफ स्वच्छ करून घेणार. तर देवाच्या ज्या मूर्ती आपण मंदिरामध्ये ठेवलेली असते त्या मूर्ती वगैरे सुद्धा व्यवस्थित साफ करून घेते आहे. म्हणजे ज्या दिवशी पूजा असेल ना त्या दिवशी थोडीशी कामं जे असतात ना ते आपली इझी होऊन जातात आणि आपल्याला बाकीचा वेळ आपल्या इतर कामांना देता येतो. आणि आताच मी देवपाट वगैरे आहे ते स्वच्छ करून घेतला. आणि आता ज्या ठिकाणी मला जी आपली रोजची पूजापेक्षा वेगळी पूजा मांडायची असेल त्यासाठी चौरंग, त्या चौरंगासाठी कुठला तो जो कापड आहे तो आधीच काढून ठेवला आहे. मला कुठला अंतराय तो डिसाईड केला. त्या जी पूजा करायची आहे तिथे मी छोटासा पाटसुद्धा ठेवला आहे की जेणेकरून मला वेळेवर ह्या गोष्टींची शोधावं लागणार नाही आणि धावपळ होणार नाही. त्यानंतर ऑर्गनाईज गोष्टी केल्या. कापूरचा डब्बा नवीन जो आहे तो आणून ठेवला. चेकलिस्ट बनवली होती म्हणजे मी आधी की माझ्याकडे कुठल्या गोष्टी आहेत आणि कुठल्या गोष्टी नाही आहेत. ज्या गोष्टी नाही आहेत त्या मी मार्केटमधनं घेऊन आली. अगरबत्त्या, तेल लागतं, तर ह्या सगळ्या गोष्टी मी आधीच आता आणून ठेवलेल्या आहेत. म्हणजे एकदा की पूजेचा जो काळ चालू झाला की मग त्यावेळेस मला मार्केटला जाण्याची सारखी गरज पडणार नाही. कुंकू वगैरे जे आहे एक्स्ट्रा काढून ठेवलं, अगरबत्तींचा जो एक्स्ट्राचा साठा आहे तो वेगळीकडे ठेवला आणि रोजची वापरण्याची अगरबत्ती आहे ती वेगळीकडे ठेवली. तर अशा प्रकारे मी सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ऑर्गनाईज करून घेतल्या. या ठिकाणी कृष्णाचे कपडे आणि त्याची ज्वेलरी आहे ती सगळी ठेवलेली आहे. देवांसाठी वेगवेगळी जी ज्वेलरी लागते ती ठेवलेली आहे. म्हणजे कलेक्शन असं खूप काही नाही आहे, थोडं आहे, पण ते व्यवस्थित जर ठेवलं ना आपल्याला वेळेवर सगळ्या गोष्टी ह्या सापडतात आणि आपलं जे काम आहे ते इझी होतं. आणि तेलाची बॉटलसुद्धा मी एक्स्ट्रा आणून ठेवलेली आहे, जे वापरायचं आहे ती आता सध्या सुरू आहेत. तर अशा प्रकारे छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी ऑर्गनाईज करून घेतलेल्या आहे.
आता थोडासा पार्ट आपल्याला डेकोरेशनचा ॲड करायचा आहे. काहीतरी आपल्याकडे माळा वगैरे असतात त्या तुम्ही लावू शकतात किंवा काही तोरणं असतात ते तुम्ही तुमच्या मंदिराला लावू शकतात आणि तुमचं जे मंदिर आहे ते तुम्ही सजवू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या येणाऱ्या सणावारांची अशी छान जी असते पूजा करण्यासाठी जी तयारी असते ती करून ठेवा. आणि विशेष म्हणजे काही वेळेवर आपल्याला फुलं लागतात, फळं लागतात, त्याची अगोदरच तुम्ही त्याचं स्टोरेज ठेवा किंवा आदल्या दिवशी आणायचे असतील तर ते लक्षात ठेवून आणा. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी जर आपल्या पूर्वतयारी असली तर सणावारांना आपली धावपळ कमी होते आणि आपण व्यवस्थित सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, सगळी आता घराची स्वच्छता झाली, देवाचीसुद्धा स्वच्छता झाली, आता स्वतःचं काय, तर स्वतःचीसुद्धा थोडीशी काळजी घेतली पाहिजे. तर मी एवढी सगळी साफसफाई केली तर चेहरा आता बऱ्यापैकी धूळ बसली तर खराब झाला आहे, त्यामुळे स्क्रब करत आहे. तर हे कॉफी स्क्रब करत आहे. कॉफी घेतली आणि त्यामध्ये थोडंसं कोकोनट ऑइल टाकलं आणि आता त्याने स्क्रब करून घेत आहे. तर बऱ्याचदा आपण सगळ्या गोष्टी करतो पण आपण स्वतःकडे लक्ष द्यायचं विसरून जातं. तर आपण आपलं पण लक्ष दिलं पाहिजे. कोणी कोणी पार्लरमध्ये जाऊनसुद्धा फेशियल क्लीनअप वगैरे करून येतं, पण मी शक्यतो ते टाळत असते. खूप काही ओकेजन असतं मोठं त्यावेळेसच मी जाते, अदरवाईज मी घरीच क्लिनिंग स्क्रबिंग हे करत असते. सो आता असं एकदम फ्रेश वाटत आहे, चेहरा वगैरे पण धुतला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, see you. Fresh.